आजच्या रेसिपीमध्ये आपण अस्सल पारंपरिक महाराष्ट्रीयन पद्धतीचं आणि मराठमोळ्या चवीचं खारं वांग पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
खारं वांगं करण्यासाठी आपल्याला छान मस्त काटेदार आणि थोडेसे छोट्या आकाराची वांगी लागणार आहेत. तर इथं बघा, साधारण मी 8 ते 9 वांगी घेतलेली आहेत आणि वांग्यांचा हे जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि रेग्युलर आपण ज्या पद्धतीनं वांग्याच्या 4 फाकी करतो तशा पद्धतीनं करून घ्यायच्यात. कट करून घेतलेली ही सगळी वांगी पाण्यामध्ये टाकून घेऊयात, म्हणजे ती काळी पडणार नाही. खारं वांगं छान आचारी पद्धतीचं आणि दाटसर व्हावं यासाठी आपण एक वाटण करतोय. तर सगळ्यात अगोदर 2 मोठे चमचे भाजून घेतलेले तीळ, 2 मोठे चमचे भाजून घेतलेले शेंगदाणे, एक छोटी वाटी खिसून घेतलेलं सुकं खोबरं, 3 हिरव्या मिरच्या आणि एक मोठा चमचा खसखस. आता हे सगळं आपल्याला पाणी न टाकता एकदम छान आणि एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. जेवढं छान बारीकसर तुमचं वाटण तयार होईल तेवढं जास्त मस्त असं मिळून तुमचं वांगं येईल. आता या वाटणामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा हळद, धणे पावडर 2 चमचा. या धणे पावडरच्या ऑर्डर्स स्वीकारल्या जातात, जी की स्पेशल अशी धणे पावडर आहे. सोबतच अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा भरून आलं लसणाची पेस्ट आणि महत्त्वाचा इन्ग्रेडियंट ते म्हणजे चिरून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आता याच मसाल्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. तर इथं मी डिझानोचं एक्स्ट्रा ऑलिव्ह ऑइल वापरत आहे, जे की आपल्या हृदयासाठी चांगलं आहे, आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे. तेल टाकल्यानंतर हा सगळा मसाला व्यवस्थित असा हातानं एकत्रित करून घ्यायचा आहे आणि आपण चिरून घेतलेल्या वांग्यांमध्ये व्यवस्थितपणे हा दाबून भरून घ्यायचा. सेम अशाच पद्धतीनं मी सगळी वांगी भरून घेते. आता आपल्याला फोडणी करायची आहे, तर त्यासाठी इथे मी अगारोची स्टेनलेस स्टीलची कढई घेत आहे. अगारोची सगळीच भांडी खूप चांगल्या क्वालिटीची आहेत. स्टेनलेस स्टीलची असली तरीही जाड असल्यामुळे आपला पदार्थ करपत नाही. आता एका शेगडीवरती मी कढईमध्ये तेल ओतून घेत आहे आणि दुसऱ्या शेगडीवरती सॉस पॅनमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवत आहे. तेल गरम झालं की तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून देऊयात. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर अर्धा चमचा जिरं, आणि खूप सगळी कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्यामुळे आपल्या या खाऱ्या वांग्याला छान असा फ्लेवर येतो. कढीपत्ता हलका असा कडक होऊ द्यायचा. कढीपत्ता कडक झाला की यामध्ये आपण टाकत आहोत मसाला भरलेली ही वांगी. सुरुवातीला आपल्याला फक्त वांगीच टाकायची आहेत, शिल्लक राहिलेला जो मसाला आहे तो आपण थोड्या वेळानं टाकणार आहोत. अगोदर आपण या तेलामध्ये वांगी छान अशी परतवून घेणार आहोत. साधारण 5 मिनिट आपल्याला ही अशीच तेलामध्ये हलवून घ्यायची आहेत. फक्त वांगीच तेलामध्ये हलवून घेतल्यानंतर आता 5 मिनिटांनी आपण यामध्ये टाकत आहोत शिल्लक राहिलेला हा मसाला. मसाला टाकल्यानंतर 1-2 मिनिट याला हलवून घ्यायचं आणि लगेचच आपण यामध्ये जे साईडला गरम पाणी ठेवलेलं होतं ते टाकून घेऊयात. पाणी आपल्याला खूप जास्त टाकायचं नाही आहे, कारण की इथं मी रस्सा भाजी करणार नाही आहे, तर हलकं असं सरबरीत हे मला वांगं हवं आहे. जर तुम्हाला याला रस्सा करायचा असेल तर तुम्ही थोडंसं जास्त पाणी टाकू शकता. आता आपण हे झाकून ठेवलं तरीही चालेल किंवा असंच मोकळं ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर साधारण एक 5 ते 7 मिनिट लागतात ही वांगी शिजण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता काय मसाला दिसत आहे आणि काय ती वांगी दिसत आहेत. अप्रतिम भन्नाट चवीची झालेली आहेत. नक्की घरी ट्राय करा. आणि आहे ना, हे मस्त गरमागरम वांगं बघून आहे ना सगळ्यात अगोदर आठवण येते ती म्हणजे भाकरीची. भाकरी आणि हे भरलेलं वांगं अप्रतिम कॉम्बिनेशन. रेसिपी करत असताना वापरली गेलेली भांडी किंवा तेल जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर त्याचे डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तुम्ही चेक करू शकता. ज्या पद्धतीनं आज आपण हे खारं वांगं पाहिलेलं आहे तशाच पद्धतीचा इतर कुठला पदार्थ तुम्हाला नेक्स्ट रेसिपीमध्ये पाहायचा आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. तो पदार्थ दाखवण्याचा मी प्रयत्न करेल.
तर हे घ्या, अगदी भन्नाट अशा चवीचं आपलं हे खारं वांग तयार झालेलं आहे. भाकरी, भात, चपाती कशाबरोबरही मस्तच लागणार. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीनं हे वांग घरी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर ते कसं झालं होतं, तुम्हाला त्याची चव कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.